नमस्कार मित्रांनो, उमरगा तालुक्यातील ऐंशी ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीतील आरक्षण सोडतीचा कार्यक्रम गुरुवारी दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी उमरगा शहरातील अंतुबळी सभागृहात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. उपविभागीय अधिकारी दत्तात्रय शेवाळे यांच्या अध्यक्षतेखाली ही प्रक्रिया पारदर्शक आणि शांततेत पार पडली. या आरक्षण सोडतीनुसार तालुक्यातील ऐंशी ग्रामपंचायतींपैकी अनुसूचित जातींसाठी तेरा, अनुसूचित जमातींसाठी दोन, नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी बावीस आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी त्रेचाळीस ग्रामपंचायती आरक्षित करण्यात आल्या आहेत. यात महिलांसाठी स्वतंत्रपणे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नियमाप्रमाणे प्रत्येक प्रवर्गातील महिलांना सरपंच पदासाठी पन्नास टक्के आरक्षण निश्चित करण्यात आले असून तालुक्यातील ऐंशीपैकी चाळीस ग्रामपंचायतींमध्ये महिलांसाठी सरपंच पद राखीव ठर ठेवण्यात आलेले आहे. मित्र हो, या ग्रामपंचायती नेमक्या कोणत्या आहेत, कोणत्या प्रवर्गातील महिलांसाठी कोणत्या ग्रामपंचायती राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत, हे सर्व काही आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर चला तर मग मित्रांनो, तुम्हाला उमरगा तालुक्यातील ऐंशी ग्रामपंचायतींमध्ये लागलेलं आरक्षण आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी सांगत आहोत, दाखवत आहोत. मित्रांनो, अनुसूचित जातीच्या सरपंच पदाचं आरक्षण तेरा ग्रामपंचायतींसाठी राखीव करण्यात आलेलं आहे. अनुसूचित जाती प्रवर्ग म्हणजेच एस सी कॅटेगरीसाठी तेरा ग्रामपंचायती राखीव करण्यात आलेल्या आहेत. यातील त्या तेरा ग्रामपंचायती कोणत्या आहेत नेमक्या, तर चला तर मग पाहूयात. आष्टा जहागीर, बेळंब, गुरुवाडी चंडकाळ ही ग्रुप ग्रामपंचायत, बाबळसूर, त्रिकोळी, डाबका, कदमापूर दुधनाळ ग्रुप ग्रामपंचायत, चिंचोली जहागीर, कंटेकूर, जकेकूर, पेठ सांगवी, येळी, चिंचोली भुयार या तेरा ग्रामपंचायती म्हणजेच एस सी कॅटेगरीसाठी या राखीव करण्यात आलेल्या आहेत. आणि या तेरा ग्रामपंचायतींमध्ये एकूण सात ठिकाणी महिलांना आरक्षण राखीव करण्यात आलेले आहे. त्यातील ज्या महिलांसाठी राखीव करण्यात आलेल्या ग्रामपंचायत आहेत त्यापैकी आष्टा जहागीर, गुरुवाड च गुरुवाडी चंडकळ ग्रुप ग्रामपंचायत, जकेकूर, बाबळसूर, येळी, पेठसांगवी व भुयार चिंचोली या सात ग्रु ग्रामपंचायती ज्या आहेत त्या महिलांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. नंतर अनुसूचित जमातीच्या सरपंच पदासाठीचे जे आरक्षण राखीव ठेवण्यात आले ते दोन ग्रामपंचायतींमध्ये आहे आणि अनुसूचित जमाती म्हणजे एस टी प्रवर्ग येतो. त्या एस टी प्रवर्गासाठी दोन ग्रामपंचायती राखीव आहेत. त्यामध्ये जवळगा बेट व कोळसूर गुंजोटी. यामध्ये कोळसूर गुंजोटी ह्या ग्रामपंचायतींमध्ये महिलाकरिता जी एस टी प्रवर्गातील महिला जी असते अनुसूचित जमातीची, त्या महिलांकरिता कोळसूर गुंजोटीची ग्रामपंचायत राखीव ठेवण्यात आलेली आहे. यानंतर जर मित्रांनो पाहायचं झाल्यास नागरिकांच्या मागास प्रवर्गाकरिता जे सरपंच पदाचं आरक्षण आहे ते एकूण बावीस ग्रामपंचायतींमध्ये लागू आहे आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजे ओबीसी होय. ओबीसीकरिता बावीस ग्रामपंचायतींमध्ये ओबीसींना आरक्षित करण्यात आलेलं आहे सरपंच पदाकरिता. त्यातील या बावीस ग्रामपंचायती कोणत्या आहेत हे आपण या ठिकाणी पाहत आहोत. आनंदनगर, कोरेगाव, एकोंडी जहागीर, मुरळी, भुसनी भुसनीवाडी ग्रुप ग्रामपंचायत, सावळसूर, कोथळी, तळमोड, मळगीवाडी, कलदेव निंबाळा, समुद्राळ, त्याचबरोबर भिकार सांगवी, वागदरी, कदेर, कसगी, धाकटीवाडी, औराद, तुगाव, येणेगूर, एकुरगा, सुपतगाव व डिग्गी अशा एकूण बावीस ग्रामपंचायतींमध्ये जे महि काय म्हणतात त्याला नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजेच ओबीसीकरिता आरक्षण राखीव आहे. आणि या बावीसपैकी अकरा जागांवरती पन्नास टक्के महिलांना आरक्षण या नियमाप्रमाणे मागास प्रवर्गाच्या महिलांसाठीच म्हणजे ओबीसीच्या ज्या महिला आहेत त्याकरिता अकरा ग्रामपंचायतींमध्ये महिलांना आरक्षण राखीव आहे. त्या अकरा ग्रामपंचायती कोणत्या आहेत ते आपण या ठिकाणी पाहूयात. कलदेव निंबाळा, भिकार सांगवी, कदेर, कसगी, समुद्रा, धाकटीवाडी, औराद, तुगाव, एकुरगा, मळगीवाडी, एकुंडी जहागीर. मित्रांनो, एकूणच या अशा अकरा ठिकाणी महिलांसाठी ओबीसी महिलांसाठी आरक्षण राखीव करण्यात आलेलं आहे. ओपनकरिता या त्रेचाळीस ग्रामपंचायती आहेत. त्यातील कोणत्या ग्रामपंचायती आहेत हे आपण पाहूयात. कदाचित तुमचं गाव त्यापैकी आहे का हे आपण पाहून घ्या मित्रांनो. कोराळ, नागराळ गुंजोटी, भगतवाडी, नाईक चाकूर, कराळी, गुंजोटी, चिंचकोट, जकेकुरवाडी, बेडगा, मातोळा, हंद्राळ, नारंगवाडी, केसरजवळगा, आलूर, माडज, मळगी, वर्नाळवाडी, सुंदरवाडी, महालिंगरायवाडी, दावल मलिकवाडी म्हणजेच नळवाडी ज्याला म्हणलं जातं त्याला दावल मलिकवाडी, अंबरनगर, तुरुरी, हिप्परगाराव, थोरलीवाडी, रामपूर, गणेशनगर, कोळसूर कल्याणी, बलसूर, दगड धानोरा, जगदाळवाडी, त्याचबरोबर कवठा, कुन्हाळी, बोरी, जे बोरी मातोळा म्हणलं जातं ते बोरी, काळा निंबाळा, डाळिंब, मुळज, नाईकनगर, मुरुम, गुगळगाव, पळसगाव, फंताळ, नाईकनगर, सुंदरवाडी, कडदोरा, कोरेगाववाडी. एकूण या त्रेचाळीस ठिकाणी सर्वसाधारणकरता ह्या ग्रामपंचायती आहेत आणि यामधील एकूण एकवीस ठिकाणी महिलांकरिता, सर्वसाधारण महिलांकरिता सरपंचपद आरक्षित आहे आणि त्या सरपंचपद महिला ओपनकरिता ज्या आहेत आरक्षित आहेत म्हणा किंवा खुला आहे जो महिलांकरिता सरपंचपद सर्वसाधारण गटातील ओपनकरिता महिलांसाठी, तर त्या गृ ग्रामपंचायती कोणत्या आहेत ते आपण या ठिकाणी पाहूयात.
काळा निंबाळा, नारंगवाडी, नाईचाकूर, गुगळगाव, जकेकुरवाडी, कोरेगाववाडी, हिप्परगाराव, फंताळ, मातोळा, पळसगाव, दाळीम, कडदोरा, कराळी, हंद्राळ, दावल मलिकवाडी म्हणजे जी नळवाडी आपण म्हणलं तीच दावल मलिकवाडी, अंबरनगर, जगदाळवाडी, थोरलेवाडी, नाईकनगर सुंदरवाडी, नाईकनगर मुरुम व भगतवाडी अशा एकूण एकवीस ठिकाणी महिलांकरिता आरक्षित सर्वसाधारण म्हणजे खुल्या प्रवर्गात राखीव आहे. तर मित्रांनो, ह्या ऐंशी ग्रामपंचायतींमध्ये कोणत्या महिलांना, कोणत्या प्रवर्गातील महिलांना किती ग्रामपंचायती राखीव आहेत, कोणकोणती गावं आहेत हे आपल्याला पाहायला मिळालेले आहे. ऐंशीपैकी पन्नास टक्के ग्रामपंचायतींमध्ये महिला संपूर्ण सरपंच पदाचा कारभार पाहणार आहेत. सदर आरक्षण यादी प्रसिद्ध होताच अनेक गावात पुढच्या निवडणुकीसाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. नव्या दमाचे तरुण महिलांमध्ये उत्साहाचे वातावरण असून स्थानिक पातळीवर वेगवेगळ्या गटांच्या बैठका सुरू झाल्या आहेत. काही ठिकाणी सत्ताधारी गटांना धक्का बसला असून नव्या नेतृत्वाला संधी मिळणार का याची जोरदार चर्चा रंगली आहे. महिलांना मोठ्या प्रमाणात मिळालेल्या आरक्षणामुळे अनेक महिलांमध्ये नेतृत्व विकसित करण्याची संधी निर्माण झाली आहे. तरुण वर्गही आता राजकारणात सक्रियपणे सहभागी होऊ लागला आहे. ग्रामविकासात नव्या पिढीचा सहभाग वाढावा यासाठी ही आरक्षण योजना महत्त्वाची ठरणार असल्याचे मत ग्रामपंचायत कार्यकर्त्यांकडून व्यक्त होत आहे. यापुढे या आरक्षणाच्या आधारे गाव पातळीवर नवा राजकीय नकाशा कसा रंगतो, कोणते नवे चेहरे पुढे येतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलच्या फेसबुक पेजला फॉलो करून यूट्यूब चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.